आपण आहोत अक्कलकोट येथे. अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ यांचं दर्शन या ठिकाणी कशा पद्धतीने होतं आणि श्री स्वामी समर्थ आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तर आपण पहा, ही आहे दर्शनाची रांग. या ठिकाणी भाविक भक्त पहा कशा पद्धतीने दर्शनासाठी चाललेत. हजारो भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात. दररोज लाखोच्या संख्येने भाविक भक्त येतात. तरी प्रक्रिया आहे दर्शनासाठी, तर आपण पाहू शकता कशी आहे श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी. पहा या ठिकाणी तर पहा, ह्या ठिकाणी स्वामींच्या दर्शनासाठी हजारो भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात. या ठिकाणी तर आपण पाहू शकता.